नमस्कार मंडळी, कन्हैया व्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं परत एकदा स्वागत करते. तर आज आपण जेवणामध्ये बनवणार आहे सुकी करदी असते ना, त्याचं आपण सुकी करदी बनवणार आहे. आणि दुसरं मेन म्हणजे एक अंड्याची वेगळी रेसिपी बनवणार आहे. तर सर्वात पहिलं आपण आहे ना सुकी करदी चांगली साफ करून पाण्यामध्ये भिजायला ठेवलेली दहा ते पंधरा मिनिटासाठी. आता आपण आहे ना गरम पाणी करून ती त्या पाण्याने एकदम चांगली धुवून घेऊया. त्यानंतर फोडणीसाठी आपण आहे ना दोन दोन मोठे कांदे घेतलेले आहेत बारीक चिरून. त्यानंतर हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत तीन ते चार, मालवणी मसाला घेतला आहे, हिंग घेतला आहे, हळद घेतलं आहे, त्यानंतर गरम मसाला पावडर घेतला आहे थोडासा आणि मीठ घेतलेलं आहे आणि फोडणीसाठी तेल घेतलं आहे. तर सर्वात पहिलं आहे ना ही जी सुकी करदी आहे ना ती आपण गरम पाण्यातून चांगली धुवून घेऊया. आता एका साईडला आहे ना गॅसवरती मी कढई गरम करायला ठेवली. कढईमध्ये मी दोन मोठे चमचे तेल टाकून तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आपण तेल थोडंसं जास्तच घ्यायचं. तेल आता आपलं चांगलं गरम झालेलं आहे. तर सर्वात पहिलं आपण हिंग टाकून घेऊया तेलामध्ये. तेलामध्ये सर्वात पहिलं आपण हिंग टाकून घेतला. आता आपण तेलामध्ये कांदा टाकून घेऊया. कांद्याचं प्रमाण थोडंसं जास्तच घेतलं आहे कारण ही करदी आहे ना, कांदा जास्त प्रमाणात घेतल्यानंतर ना खायला सुद्धा खूप छान लागते. कांदा आहे ना थोडासा लालसर चांगला आपण ना तेलामध्ये फ्राय करून घेऊया. आणि कांदा लवकर शिजावा यासाठी आपण आताच मीठ टाकून घेऊया त्यामध्ये, जेणेकरून कांदा आपला चांगला लवकर शिजेल. यामध्ये ना आम्ही टोमॅटोचा वापर घेत केलेला नाही आहे कारण आमच्या घरी टोमॅटो जास्त कोण खात नाही, त्यामुळे तुम्हाला हवं असेल तर तुम्ही टोमॅटोसुद्धा घालू शकता याच्यामध्ये. तर कांदा आपला ना थोडासा लालसर भाजून झालेला आहे. तर आता आपण आहे ना त्याच्यामध्ये हिरवी मिरची आणि कोकम टाकून घेऊया. हिरवी मिरची ह्याच्यासाठी टाकले कारण आहे ना करदी किंवा आपण सुकट बनवतो ना त्यामध्ये जी आपण हिरवी मिरची टाकतो ना ती नंतर आहे ना खायला खूप छान लागते त्यामुळे. तर आता आपण ते सुद्धा आहे ना चांगलं फ्राय करून घेऊया तेलामध्ये. तर कांदा आणि मिरची आपली चांगली तेलामध्ये फ्राय करून झालेली आहे. तर आता आपण आहे ना त्याच्यामध्ये मसाले टाकून घेऊया. मसाल्यांमध्ये मालवणी मसाला, हळद आणि थोडासा गरम मसाला घेतला आहे आपण. आता आहे ना हे चांगलं तेलामध्ये आपण फ्राय करून घेऊया. गॅस थोडासा कमीच ठेवायचा जेणेकरून मसाला मसाला आपला चांगला भाजून झालेला आहे. तर आता आपण त्याच्यामध्ये करंदी टाकूया आणि चांगली मिक्स करून घेऊया.
आता ही करदी आहे ना आपण थोडा वेळ शिजायला ठेवूया. तर एक तर एका साईडला ना करदी चांगली शिजत आहे. तर आता आपण आहे ना अंड्याची रेसिपी करायला सुरुवात करूया. त्यासाठी ही चार अंडी घेतलेली आहे. चार अंडी आपण चांगली शिजवून घ्यायची. त्यानंतर आहे ना मसाल्यांमध्ये गरम मसाला, हिंग, हळद आणि मालवणी मसाला घ्यायचा. आणि ह्यामध्ये आहे ना तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि तांदळाच्या पिठामध्येच थोडंसं मीठ टाकून घेतले आणि अंड तळण्यासाठी तेल घेतलं. तर आपण आहे ना अंडी चार शिजवून घेतली आहे. त्यानंतर ना एका अंड्याचे म्हणजे त्यातलं पिवळ्या कलरचं जे असतं ना ते साईडला काढून घेतलं आहे आणि त्या आणि व्हाईट कलरचं अंड असतं ना त्याची अशी कापं करून घेतलेली आहेत पातळ अशी. तर पुढची रेसिपी करायला आता आपण सुरुवात करूया. आपण ह्याला ना सर्व हे जे मसाले घेतलेले ना ते मसाले लावून घेऊया. सर्वात पहिले ना व्हाईट कलरचं जे आहे ना अंड ते आपण करून घेऊया. तर त्याला आहे ना हे सगळे मीठ मसाले लावून घेऊया. पिवळ्या कलरचं थोड्या वेळाने करूया आपण. आणि हे हलक्या हाताने करायचं एकदम, जेणेकरून ते तुटले जाणार नाही. आता ह्याला सगळं चा ह्याला ना सगळं मीठ आणि मसाला आपण लावून घेतलाय. तर आता हे आहे ना तांदळाचं पीठ घेतलेलं, तांदळाच्या पिठामध्ये थोडंसं मीठ टाकलेलं. आता आपण ह्यामध्ये तळून घेऊया ते एक एक कापं. तर आपण आहे ना एक गॅसवरती कढई ठेवलेली, कढईमध्ये तेल ठेवलेलं गरम करायला. तर आता आपण आहे ना एक एक पीस आहे ना असे फ्राय करून घेऊया तेलामध्ये. तांदळाच्या पिठामध्ये बुडवून ते तेलामध्ये चांगले फ्राय करून घेऊया एक एक पीस. गॅस आहे ना थोडासा मीडियमच ठेवायचा. मीडियम गॅसवरती हे आपण आहे ना चांगलं फ्राय करून घ्यायचं. तर आपण आहे ना ही अंडी आहेत ना जी पांढऱ्या कलरची असतात बाहेरच्या साईडची, ती आपण आहे ना तांदळाच्या पिठामध्ये हे करून तेलामध्ये चांगली फ्राय करून घेतलेली आहे. तर आता आहे ना आपण ह्या पुढची रेसिपी करायला सुरुवात करूया. ही अंडी चांगली फ्राय करून घ्यायची. त्यानंतर फोडणीसाठी मग थोडासा कोबी, शिमला मिरची आणि गाजर घेतलेला आहे. त्यानंतर थोडंसं डार्क सोया सॉस घेतला आहे आणि टोमॅटो केचप घेतला आहे. तर आता आपण रेसिपी करायला सुरुवात करूया. सर्वात पहिलं आहे ना मी गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली. कढईमध्ये तेच तेल वापरले जे आपण तळण्यासाठी घेतलेलं ते. आता आपण त्या तेलामध्ये आहे ना ह्या सगळ्या तिन्ही ज्या भाज्या घेतलेल्या ना त्या भाज्या टाकून भाज्या थोड्याशा आहे ना फ्राय करून घेऊया. जास्त पण भाज्या शिजवायच्या नाही, एकदम थोड्याशा फ्राय करून घ्यायच्या त्या.
वरच्यावर थोडंसं फ्राय करून घ्यायचं भाज्या आणि थोडंसं किंचित एकदम मीठ घ्यायचं, म्हणजे या भाज्या शिजण्यासाठी एकदम किंचित मीठ घ्यायचं, कारण आपण ती अंडी जेव्हा म्हणजे फ्राय करून घेतलेली ना तेव्हा त्याच्यामध्ये मीठ टाकलेलं आहे, त्यामुळे एकदम थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आणि हे चांगलं आपण फ्राय करून घेऊया तेलामध्ये. थोड्याशा भाज्या शिजल्या ना आपल्या म्हणजे की मग आपण त्याच्यामध्ये सॉस टाकून घेऊया. थोडं अजून हे फ्राय करून घेऊया तेलामध्ये. भाज्या ना आता आपण चांगल्या परतून घेतल्या तर त्याच्यामध्ये थोडंसं टोमॅटो केचप टाकूया. गॅस आता थोडासा स्लो ठेवायचा. टोमॅटो केचप आहे ना मी एक चमचा घेतला आहे, तुम्हाला जर जास्त प्रमाणात हवा असेल तर तुम्ही घेऊ शकता. आणि तेवढ्याच प्रमाणामध्ये थोडंसं सोया सॉस सुद्धा टाकून घ्यायचा. सोया सॉस टाकलेला आहे, हे चांगलं आहे ना मिक्स करून घ्यायचं. तर हे चांगलं आहे ना मिक्स झालेलं आहे. तर त्यामध्ये आपण ही जी अंडी फ्राय करून घेतलेली ना ती अंडी टाकून घेऊया आणि चांगलं मिक्स करून घेऊया. तर आता आपली रेसिपी करून झालेली आहे. तर आज आपण जेवणामध्ये बनवलेलं आहे ज्वारीची भाकरी. हे अंड आपण चायनीज पद्धतीने बनवलेलं आहे आणि हे करदी, सुकी करदी. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.